हॅलो हॅलो मित्रांनो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज एकदा मला कमेंट करा. एकदा फक्त चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मग आपण सुरुवात करूया आपल्या सेशनला आजच्या. येस येस, तर thank you मित्रांनो. नमस्कार, मी श्रावण पवार, आपलं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, नेहमी मी ह्या ठिकाणी ऑनलाईन येत असतो, खास करून विद्यार्थ्यांच्या अभ्यासासंदर्भात मी बोलत असतो. नेहमी माझा ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना सल्ला असतो की अभ्यास करा, अभ्यास करा. बट आज थोड्याशा वेगळ्या गोष्टीवरती मी ह्या ठिकाणी बोलणार आहे आणि हे अभ्यासापेक्षा सुद्धा ह्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे खास करून मी तुम्हाला सगळ्या विद्यार्थी मित्रांना ह्या ठिकाणी विनंती करायला आलोय. आज मी तुम्हाला काही वेगळं शिकवणार नाहीये, फक्त तुम्हाला सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की आज ह्या पर्टिक्युलर वेळेला तुम्हाला सगळ्यांना एकत्र येणं, एकीचं बळ दाखवणं खूप गरजेचं आहे. तर त्या संदर्भात मी बोलणार आहे मित्रांनो. तर आज आपण ज्या मुद्द्यावरती बोलणार आहोत तर त्या ठिकाणी आपण एक खूप मोठं आंदोलन जे आहे ऑलरेडी आपल्या विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आहे. तर ह्या आंदोलनामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचंय आणि ते कशा संदर्भात आहे तुम्हाला चांगल्यापैकी माहिती. नेहमी सिव्हिल इंजिनिअरिंग हा जो प्रकार आहे, जो विद्यार्थी आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचे, यांना नेहमी शासन ह्या ठिकाणी काय करतं, डावलतं. नेहमी यांच्या मागण्या ज्या आहेत त्या कधी ऐकल्या जात नाही. याचं फक्त एक आणि एक कारण आहे की तुम्ही विद्यार्थी एकत्र येत नाही. आपल्यातले बरेचसे विद्यार्थी जे आहेत जसं उठाव करतात बिचारे, त्यांच्या त्यांच्या परीने नेहमी प्रयत्न करत असतात या ठिकाणी, बट त्यांना फक्त साथ मिळत नाही बाकीच्या विद्यार्थ्यांची. आणि ही साथ जर का तुम्ही आज दिली नाही ना मित्रांनो, तुम्ही कितीही वेळ तुम्ही अभ्यास करत बसा लायब्ररीमध्ये, आउटपुट तुमचं झिरो असणार आहे, तुमचं आउटपुट तुम्हाला भेटणार नाही. Because फक्त मोज हाताने म्हणजे बोटांनी मोजता येईल एवढ्याच जागा या ठिकाणी शासन दरवेळेला काढत असतं. MPSC परीक्षा सगळ्यात अगोदर डिस्क्रिप्टिव्ह कुणाची झाली? सिव्हिल इंजिनिअरिंगची झाली. किती जागा आल्या त्या वर्षी? फक्त 45 जागा आल्यात.
का आल्यात? कारण त्यांनी पाठवल्यात तेवढ्या. प्रयत्न आपण करतच नाहीयेत, आपण प्रयत्न करत नाहीयेत. बट काही एक पर्टिक्युलर विद्यार्थ्यांचा एक वर्ग आहे, मी त्यांच्याबद्दल आता बोलणार आहे. तर हे विद्यार्थी नेहमी ह्या गोष्टींचा पाठपुरावा करत असतात, बट बिचारे हे अयशस्वी होतात. याचं कारण आहे तुमचं पाठबळ त्यांना नाहीये. तर तुम्हाला वेगळं काहीच करायचं नाहीये, तुम्हाला ह्या ठिकाणी काही करायचं नाही. मी तर म्हणेल वाटलं तर पुस्तकं सोबत घेऊन जा. तुम्हाला वाटतं ना 25, 26, 27ला टाउन प्लॅनिंग असिस्टंटची एक्झाम आली आहे, सर माझं एक्झाममध्ये सिलेक्शन झालं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल ना, होईल मित्रांनो. पण तुम्ही स्वतःसाठी लढणार कधी? कधी लढणार तुम्ही? तर तुम्ही वाटलं तर स्वतःसोबत पुस्तकं घेऊन जा. बट सगळ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे जे आहे, जेवढे विद्यार्थी या ठिकाणी पुण्यात आहेत मित्रांनो, ज्यांना ज्यांना शक्य आहे या सगळ्यांनी तुम्हाला जायचंय त्या ठिकाणी. आणि इंजिनिअरिंग असोसिएशनचे सगळे विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी बसलेले आहेत उपोषणासाठी. ऑफिशियल त्यांनी परवानगी सुद्धा ह्या ठिकाणी घेतलेली आहे. तर तुम्ही जाऊन त्यांना फक्त साथ त्या ठिकाणी द्या, दुसरं काही करू नका. तुम्हाला कोणत्या गोष्टींबद्दल माहिती नसेल काही हरकत नाही, तिथे एक पर्टिक्युलर वर्ग आहे जो प्रॉपरली या सगळ्या गोष्टींची माहिती असणार आहे. बऱ्याच दिवसापासून ते पाठपुरावा करताय, त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे. कोणत्या विभागातले किती भरती आहे, किती जागा खाली आहेत, फाईल कुठपर्यंत आली आहे, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा त्यांनी केलेला आहे. फक्त आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन मोठ्या संख्येने त्या ठिकाणी फक्त हजर राहायचं आहे. आणि जर तुम्ही ते आज नाही केलं ना, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, आता तुम्ही प्रिपेअर करता या ठिकाणी टाउन प्लॅनिंग असिस्टंटच्या एक्झामसाठी, बरोबर? जागा कितीत रे? 261 जागा आहेत. मुलं बसतात किती परीक्षेला? 30 ते 35 हजार विद्यार्थी ह्या ठिकाणी बसतात. मग मला सांगा 261 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, बाकीच्या मुलांनी करायचं काय? जर इलेक्शनच्या आधी ही परिस्थिती असेल तर पुढचे 5 वर्ष तर बोलायलाच नको, हे समजते तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ह्या ठिकाणी माहिती गोळा केलेली आहे बऱ्याच दिवसापासून धावपळ करून, तर जवळजवळ मुंबई महानगरपालिकेचे 1200 प्लस जागा ह्या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या त्यांची बिंदू नामावली म्हणा किंवा ज्या फाईल म्हणा, या ह्या ठिकाणी पूर्णपणे रेडी आहेत, ठीक आहे. बट अजूनही ह्या ठिकाणी शासन दिरंगाई करतंय, म्हणजे अजूनही याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही. आणि जर 15 दिवस हे पुढचे 15 दिवस आपण सगळे एकत्र नाही आलो, आचारसंहितेपर्यंत एकत्र नाही आलेत, तर पुन्हा ह्या गोष्टी खूप लांबलीवरती फेकल्या जातील, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आणखी पुढे बघा, जलसंपदा विभागामध्ये WRD डिपार्टमेंटमध्ये 1685 प्लस जागेची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. वर्षभर झालंय, अजून आपण ह्याच गोष्टी ऐकत चाललोय. मग येणार कधी ह्या, कधी येतील ह्या? तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. तुम्ही एकत्र या, जशी राज्यसेवेची मुलं ह्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी तुम्ही सर्व विद्यार्थी एकत्र मित्रांनो, वेळ पडली तर मी सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल राहणार. मी थोडंसं लांब आहे, मला ह्या ठिकाणी शिकवावं लागतं विद्यार्थ्यांना, मी सध्या एकटाच आहे त्यामुळे मला शक्य होत नाही. बट तुम्ही जेवढेही विद्यार्थी त्या ठिकाणी असतील तिथं बसा, काही बोलू नका, फक्त बसून राहा. बोलणारा वर्ग आपल्यामध्ये एक आहे. सो इंजिनिअरिंग असोसिएशनचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांना जाऊन साथ द्या. जर तुम्ही नाही दिली साथ आता ह्या वेळेला तर तुम्ही समजून घ्या तुमचं फ्युचर जे आहे ते अंधारातच असणार आहे, कारण जागा खूप लिमिटेड असतात. मी पुन्हा पुन्हा त्या गोष्टी रिपीट करतोय आणि शक्य असेल तेवढा असं विचार करा की 2-3 दिवस आपला पेपर आधीच होतोय, आपल्या जीवनातनं हे 2-3 दिवस नाहीच आहेत अभ्यास करण्यासाठी, असं समजा मित्रांनो. आणि या सगळ्या मोठ्या भावांना तुमच्या साथ द्या. जे आता पासआउट झाले असतील, जे आधीपासून अभ्यास करत असतील त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांनी तिथं गेलंच पाहिजे. जे आधीपासून अभ्यास करतायत त्यांना माहिती आहे की ह्या ठिकाणी गोष्टी कशा बदलत चालल्या आहेत, वेळोवेळी गोष्टी बदलत चालल्या आहेत. आधी प्रिलिमिनरी एक्झाम जी होती आपली MPSCची, तर ती आपल्या टेक्निकल एज्युकेशन बेस होती, बट आता यांनी राज्यसेवे बेस आपली प्रिलिमिनरी एक्झाम केलेली आहे. तो राज्यसेवा प्रीचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, मेन्समध्ये पूर्ण वेगळा अभ्यास आपल्याला करावा लागतो, जो की ह्या ठिकाणी संपूर्णपणे डिस्क्रिप्टिव्ह आहे. तर त्यामुळे बरेचसे विद्यार्थी मेन्सची तयारी करत नाही. मग ह्या विद्यार्थ्यांनी स्वतःचा जो कल आहे तो चेंज केला, कशासाठी? Group D, group C, group बीच्या एक्झामवरती, डायरेक्ट रिक्रुटमेंटवरती. पण याच्याही जागा नाही. पण असं नाही की ह्या जागा व्हॅकंट नाही आहेत, ह्या जागा आहेत, जागा व्हॅकंट आहेत, याचा पाठपुरावा पण केलाय, पण अजूनही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही. तर सगळ्या विद्यार्थ्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या छोट्याशा प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना माझी कळकळीची या ठिकाणी विनंती आहे मित्रांनो, स्वतःसाठी लढा द्या. ठीक आहे, स्वतःसाठी लढा द्या. मी नेहमी विद्यार्थ्यांना माझ्या लेक्चरमधनं पण सांगत असतो, तुम्ही जोपर्यंत उतरत नाहीत तोपर्यंत हे दिसून येणार नाही, काही फरक पडणार नाही. 2-3 दिवसांनी तुम्ही त्या ठिकाणी उभे राहा. पुढच्या 15 दिवसाच्या आत ह्या सगळ्या विभागाच्या ॲडव्हर्टाइजमेंट येणं गरजेचे आहेत. मित्रांनो, तुमचंही पोट त्यावरती आहे, माझंही त्यावरती आहे. या ॲड नाही आल्यात तर मलाही शिकवायला मिळणार नाही आणि तुम्हालाही जॉब मिळणार नाही. आपल्याला सगळ्यांना ह्या ठिकाणी एकत्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मी असं म्हणत नाही, मला तर ह्या गोष्टींबद्दल काही ठाऊक नाही, पण ही मुलं जी आहेत इंजिनिअरिंग असोसिएशनची मुलं, हे सगळे प्रयत्न करत असतात कंटिन्यू. मी नेहमी त्या गोष्टी वाचत असतो. बरेचसे विद्यार्थी आहेत जवळची, तर ती नेहमी मला माहिती याबद्दल देत असतात. तर ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही आज सगळ्यांनी मिळून साथ द्यायची आहेत. तिथे विद्यार्थी बसलेले आहेत आणि अगदीच संविधानिक पद्धतीने त्यांनी या ठिकाणी पूर्ण परमिशन सुद्धा काढून ठेवलेली आहे. तर त्यामुळे तुमच्यावरती काय असं कोणत्याही प्रकारचा गुन्हा वगैरे काही नोंदवणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. प्रॉपर त्यांनी ह्या ठिकाणी सगळ्या परमिशन काढलेल्या आहेत. आपण फक्त त्या ठिकाणी जायचंय, बसून राहायचंय आणि आंदोलनाला सहभाग करायचा आहे, बस. मी तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच या ठिकाणी विनंती करतोय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तिथं जायचंय म्हणजे जायचंय तुम्हाला, ठीक आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला जेवढ्या विद्यार्थ्यांना पुण्यातनं शक्य आहे तिथं जाऊन बसा, त्यांना साथ द्या. आणि आता नाही तर कधीच नाही मित्रांनो, हे शक्य होणार नाही आपल्याने. त्यामुळे हा लढा आपल्याला लढावाच लागेल आणि तोही आचारसंहितेच्या आधीच, कारण BMCची ॲडव्हर्टाइजमेंट स्वतः आयुक्त जुलै महिन्यामध्ये बोलून झालं, पण अजून ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही. कारण ठराविक ठराविक लोक ह्या गोष्टींचा पाठपुरावा करतात, त्यांना त्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या परीने बिचारे पूर्ण प्रयत्न करताय, बट संख्या जोपर्यंत दिसणार नाही तोपर्यंत याचा आउटपुट येणार नाही. ओके, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना हात जोडून विनंती करतो, जे पुण्यात असतील, जे पुण्याच्या बाहेर असतील, ज्यांना शक्य आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आता एका जागेवरती येणं गरजेचं आहे. तुम्ही ठिकठिकाणी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही निवेदन आवेदन सगळं देऊन झाली तुमची, आता तुम्हाला फक्त एका पर्टिक्युलर लोकेशनला येऊन ह्या ठिकाणी मित्रांनो गोंधळ घालायचा आहे आणि तो घाललाच पाहिजे आपण, तर आपल्या ह्या मागण्या ज्या आहेत त्या ऐकल्या जातील. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो डायरेक्टली आपण जिल्हा कार्यालय हे बघा, जिल्हाधिकारी कार्यालय पुण्याच्या ठिकाणी तुम्हाला जायचंय. ऑलरेडी आपले बंधू, आपले विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी अवेलेबल आहेत, त्यांना जाऊन भेटा, तिथं बसा. ठीक आहे. सो भेटू मित्रांनो आपण डायरेक्टली आता पुण्यामध्येच. आणि आता सगळ्यांनी मिळून एकजुटीने आपण हा प्रयत्न करून ह्या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आचारसंहितेच्या आधी मित्रांनो आणायच्याच आहेत. मी एक दिवस, एक किंवा दोन दिवस फक्त थांबतो, मी सुद्धा ह्या ठिकाणी येणारच आहे. तुम्हाला लवकरच मी या ठिकाणी भेटतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे त्यांनी लवकरात लवकर ह्या ठिकाणी मित्रांनो या. Okay, thank you, thank you so much. नक्कीच नक्कीच जे विद्यार्थी कमेंट करताय मी येतोच मित्रांनो, फक्त मला थोडासा एक दिवसाचा वेळ द्या, मीही तुम्हाला त्या ठिकाणी येऊन भेटतो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. या ग्रुपला जॉईन व्हायला सांगा. हा इंजिनिअरिंग असोसिएशनचा जो ग्रुप आहे या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा, या ग्रुपला जॉईन व्हायला सांगा. ह्या विद्यार्थी जे ऍक्टिव्हिटी करताय सध्या यांना तुम्ही फॉलो करा. हे जे जे सांगतील त्यांना फक्त तेवढं समर्थन करा. तुम्हाला ईमेल कॅम्पेन करायला सांगितलं तर तुमच्याकडनं तेवढ्याही गोष्टी होत नाहीत, पण तेही आपण काय काय करतो या ठिकाणी की कंप्लेंट करतो किंवा कंटाळा करतो, तशा गोष्टी करू नका मित्रांनो. तर जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही एक चांगले अभियंता म्हणून जीवनात कधीच सक्सेसफुल होणार नाहीत. वेळोवेळी जेव्हाही स्वतःवरती अन्याय होतो तर त्यावेळेस तुम्हाला लढणं गरजेचं आहे. स्वतः बाबासाहेब आंबेडकर सांगून गेलेले आहेत मित्रांनो की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. आणि सध्या ती वेळ आलेली आहे. मागच्या 2-3 वर्षापासून ह्या गोष्टी आपण बघतोय, सगळे अनुभवताय, पण आता एकत्र येणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला भेटूया लवकरात लवकर. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी जमायचंय. Thank you.